नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो, मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चुड पाटल्या बसवते बघा. इथं शेजारच्या मावशीत आलती, इथं लय जणी गोळा झाले तर चुड बसवाय. इथं चुलीत आर पडलाय म्हणून वा. अजून साडी ही घालायची. म्हणलं चुड पाटल्या कशा बसवतोय आम्ही गावाकडची आमच्याकडची पद्धत. अहो पडलं वय मावशी, आता काय करणार?
आता काय
अगं पोरगी मागं मागं काय करते?
ए, मला हसू जाऊ नका की इथं गाव
मागं काय करते मोहर बाय.
झाकून ठेवा. लय पडलं बघा, काय करायचं आता. चटकाच बसला आता, फोड येतोय आता, काय खरं नाही.
अगं फुटके.
इकडं बोलायचं चालू तर मावशीने चटदिशी पळवलं मला.
इथं सुद्धा पोळी, मला सुद्धा पोळी.
नाही आता आईवच लिहा नाही म्हणून लिहायचंय, नाही लय चटक काढतंय बघा हे. घातल्या गोड दिसतंय पण इथं इस्त्यात घालून पळवायचं या. कोणी कोणी चुडा पाटल्या हात भरून बांगड्या घालून घातलं सांगा. ताई बी हाय बरं का आमची, तिचा मेकअप करायला चालू आहे का. मी आंबाडा घातलाय, हेअरस्टाईल केली आहे पहिल्यांदाच आयुष्यात येऊन, पहिल्यांदा हेअरस्टाईल केली आहे बघा. दीदीनं वा, ह्या दीदीनं केली या इथल्या दीदी आमची ब्युटी पार्लरवालीच आहे बघा. तिनं सगळ्याची हेअरस्टाईल केली, आंबाड घातलं, गजरं लावलं. तिनं गजरा 8 दिवस फ्रीज मध्ये ठेवलं होतं बघा. हे अजून बघा पांढरं शिपट आहे इथं. आता मावशी नथ घालायला लागले. तिकडे जाऊ मावशीकडे, नथ कशा घालते त्या.
आड्याले आड्याल दोघी बी आड्याल इकडं.
हा, तेव्हा नथ घालायला लागले त्यांना नाक दुखतंय, खड्यावरच घातली पण नथ घालायला लागले ते या. तुम्ही घातली नाही ना तुम्ही? तर ताईची बी बघाव का हे तर हेअरस्टाईल करायला चालू आहे. अगं ताई, चुडं कधी बसवायची? आवर की पटकन.
मित्रांनो, मी कशी दिसते कमेंट मध्ये नक्की सांगा.
टिकली लावली नाही अजून.
मेकअप चालू आहे, मेकअप.
हे काही मागणं माझी आणि ताईची सेमच केलीच का हेअरस्टाईल?
टिकली नाही.
हे काही आंबाडा घातलाय बघा, पहिल्यांदाच केली असेल. लग्नात तर घातला होताच का आंबाडा?
नाही नाही, मला नटवाय अशी पार्लर वालीच नव्हती. काय करायचं?
पार्लर वाली नाही,
पार्लर वाली नाही.
शिकली ती.
मी तुझ्या लग्नात नाही पार्लर घाट घाट करते बघ. माझा करते का तुझा करते बघ, करील बघ.
करा करा.
आपण एक पार्लर वाली.
चल की घाल की साडी बिडी, इथंच वाजल्या 2-3.
घालते की बाया.
हा.
पूजा मावशी.
हो का, ह्या मावशीने बघा कसं घातलंय, कोणी टाईप घातलंय बघा. हो का ह्यांनी कसला आंबाडा छान दिसतंय, पण बुचडा घातलाय तुम्ही हो.
अगं, असं त्यांच्या त्यांनी घातला.
त्यांनी काय केलं माहितीये का? बुचडा घातलाय आणि ते आंबाड्याचा बोनेट असतो ते वरण लावलाय आणि त्याला गोल हे केलंय.
माझ्या लग्नात आपण कशाला मेकअप शिकायला, माझी मामी येऊन करते makeup.
होय होय, आपल्या सगळ्याच करते ते, है का नाही ग?
सगळ्यात भारी
करते.
चला आता तर साड्या घालूया आता. या मावशी नटून थटून आले ते बघा जरा, घ्या यांचा आदर्श.
तुम्हाला
आ?
उरक की कना कना बसून होतं काय?
दुसऱ्या दुसऱ्या कुणा सगळं करून घेते, आपल्या हातानं करायचं असतं, आहे का नाही मावशी हो?
नेसवा आता तुम्हाला.
हा, साडी नेसव. मगाशी मला भांडलीच, माझ्या नवऱ्याला भांडलीच.
बस गपचूप ना, अजून माणसाची इज्जत घालवून घ्यायची.
बर बर, राहू दे राहू दे राहू दे.
तर मित्रांनो, झाली बघा तयारी एकदाची. आता काय थोबाडाला काय तर पावडर बिवडर कुठली ही?
पुन्हा पिन लाव ग.
या ताईला तर साडी नेसवून नेसून मी फुरी झाली.
मित्रांनो, मी कशी दिसते मला कमेंट मध्ये नक्की सांगा.
आणि पूर्णपणे साडी मी नेसवली, बारकं लेकरू उभं राहिलं राहिलं होतं.
असू दे, पण माझं तशीच करते.
कामापुरती कशी गोड बोलती बघा आज. आणि तरी बी मला सगळी म्हणते ती पूजा ताईला समजून घेत नाही. पूजा ताई घेते का आम्हाला समजून?
अय, मी लय चांगली आहे. ओ ताई, ओ मावशी, चला मला चुडी पाटल्या घाला.
गेली बघा ती थोडं पाटल्या घालायला. आता माझी ही साडी, साडी तर तुम्ही सगळ्यांनी ओळखलीच असेल.
ही घाला, ती राहिलं.
काय?
ती
माझ्या भावा माझ्या भावाच्या लग्नातली साडी आहे बघा ही.
हा, राहू दे, राहू दे, आधी या.
आणि ताईला पण साडी मी माझीच दिलती काटापदराची. आईनं एकदा पुण्याला होती त्यावेळेस पाठवलेली तिकडून. तिची साडी होती बघा, तिने आणली होती ही. पण ह्याचं काय होतं माहितीये का, चारच निर्या पडते त्या, म्हणून ही नको म्हटलं तिला. ती मी नेसवली साडी, ब्लाऊज तिचा मॅचिंग होत होता. तर आता जायचं आहे बघा वौसायला. बाकीच्या बायका मोहर गेल्या, आम्ही तिघी चौघी जणी मागं राहिलो या. तर दिदीनं बी बघा आज आमच्या बरोबर साडी नेसली या. मावशी बी तयार झाल्या. आमचं अडकू द्या की अहो, डुपली बिपली खेळ कस तरी आम्हाला. ही अडकवती बघा गळ्यातलं काढून फुलतं वा आडवं येतंय म्हणून केस ही विचारताना.
ओ ताई, चुडी पाटल्या कुठे?
तेव्हा तिथं ते सक्राती पहिल्यांदाच असं मेकअप केलंय बघा. आता हे भरून ठेवते साड्या बिड्या. तोंड जरा पुसती घ्या साडीनं.
मी लवकर या.
होय होय, तिथं आमची म्हणती लवकर ये. दिदाला घेऊन जायचं, तिचा पप्पा नको म्हणतोय. काय करायचं, एक आहे का मागं काय? टिकली मी बदलते, चंद्राची भर लावते. आता थोबाड धोत बीत बसत नाही, नुसतं पुसूनच ह्याच्यावर फासायचं आहे ना दिदी?
मग काय तर.
तुम्ही धुणार आहे का?
मग मी नाही धुणार.
ताई गेली थोडं पाटल्या घालायला <laughs> गॅसवर तिथं. तर कसं दिसतोय आम्ही दोघे बी सांगा ह्या लुकमध्ये, कारण स्पेशल असं तयार आम्ही सक्रातीसाठी पहिल्यांदाच झालो असेल, ती बी ह्या दिदीमुळं. दिदीने लय म्हणजे लय आग्रह केला. आम्ही नाहीतर असं ठरवलं होतं की स्वयंपाक बिपाक करून आमच्या गावाकडे जायचं तिकडे ववसायला. तर दीदी म्हणली का हो इथं का आम्ही नाही का म्हणली, जाऊ आपण सगळी मिळून. म्हणून बघा इथं आलतो आम्ही लवकरच, म्हणजे लवकर तरी मस्त उशीर झाला, 12 वाजले असते. ह्यात भरून ठेवते की घाला येते पुन्हा घड्या ह्याच्या. उशीर झालाय व काय करायचं. थोडं पाटल्या घातल्या बघा त्या मावशी, त्या मावशी गेल्या मोहर. ह्यांच्या आजी, ह्या दीदीच्या आजी आणि त्या मावशी मोहर गेल्या. आता आम्ही जायचोय मागणं. झालं ताई थोडं पाटल्या घालून झाल्या का आता जाणार आहे. अशी आमच्याकडे झाली बघा आमची सक्रात सेलिब्रेशन. तर तुम्हाला अजून पुन्हा एकदा सुरुवातीला तर मी व्हिडिओच्या शुभेच्छा दिले त्याच, पुन्हा एकदा अजून तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि मनापासून बोला, उगं वरचं वरचं गोड बोलू नका. ती नाही तर म्हणते ते का नाही होटात एक आणि पोटात एक, तसलं काय नको. ते काय बोलायचं ते गोड गोड बोला, म्हणजे मनापासून, असं मला म्हणायचंय व.
तर चला जायचं पाहिजे सामान वतलं या की गुलाबाचे फुलं बिलं. इकडे या, ये गं तिकडे. आमच्या ताईनं काय काय सामान खरेदी केलं काय ताईनं आणून वतलंय आमच्या, तुम्हाला दाखवते. हो का, हे असल्या पिना, हे असल्या पिना, हो का, हो का, ही टिकलिया, ही गुलाबाची फुलं पोरासने आणली ती, पुरीसने तीन, पुरीसने तीन आणले ती.
पट्टा बी आम्हाला आणायचं.
ती रुमाला आणली ती.
जानेवारी.
हो की तुम्हाला क्लेचर आणले ताईनं. इतकं इतकं सारं सामान हो का खरेदी केलं.
मम्मी, जानेवारीला तसलं पट्टा किती?
होय होय, घेते घेते.
आणि हातातलं तसलं.
तर मित्रांनो, आता जायचं आहे बघा. सकरात हे आणून ठेवले इथं खण ही, आता घ्यायचं आणि जायचं बघा. तर तुमचं काय चाललंय काय नाही सांगा कमेंटमध्ये. आमची ताई नाहीच येत म्हणत होती, पण ताईला आम्ही असंच घेतलं. टिकली बघा मी काढून ठेवले चंद्राची कोर लावायची म्हणून. ताईनं आणली होती चंद्राची कोर म्हणली, हो का ही आणली या. ती चंद्राची कोर लावती, तोंड पुसताना काढली होती. आता बघा, आता कसं तयार झाल्यासारखं टिकली लावली का नाही तयार झाल्यासारखं वाटतं. बिन टिकली उगाचच वाटतं ती.
नीट लावली.
आणि ही सण असतो ती टिकलीचा हळदी कुंकाचाच असतोय, त्यामुळं असं तरी आता ही नसती टिकली लावायची नसती, हळदी कुंकू लावायचं.
वाकडी झाली.
आता काय येत नाही बाहेर गेलं म्हणजे हळदी कुंकानं गचच भरतंय. ही पिन लावायची राहिली काय माझी गं? ही नत्याची पिन बघा, एक वर्षी म्हणजे ह्याच वर्षी रक्षाबंधनला ह्यांच्या मामीनी दिलती बघा. ती त्या दिवशी गाडी पूजा यायला का त्या मामीने, त्यांची स्टेशनरी आहे घरातच, त्यांनी दिलती ही पिन. बघून त्या कोण त्यांचं नाव काय, हा मंगल मावशी म्हणते त्या, ही नथ एवढी कवा घालायची नाकात आता? आता ही नथ आहे.
मलाच बस ना, चुडा बी नाही पटली बी नाही.
का?
काय या ग, चुडा वाढला, पटली बी वाढली, मग एक हातात का करायला?
हा.
मग नको, नसलेलंच परवडत.
असं कसं ग?
असं का?
ती महाग दाटक्या बांगड्या.
बाटक्या बांगड्या बी जादा झाल्या ना.
हाय ते पण घरी आहे तर चुडं बिड आता.
असू असू दे, त्याला काय होतं?
मी बी घालून बसली. एकाला नाही आणि एकाला हाय उगाच वाटत. आणि ह्या माळाच्या वस्तीला मित्रांनो आता कुठं आणायचं? मगाच्या आणि तिला पहिल्यांदा सगळ्याच्या घाल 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 म्हणलं तर बसली ती इकडं, का तुला घालू वाटना का, तुला घालू वाटना का करायला लागली. आता झालं का नाही असं? ते आधीच म्हणती मला तशी करते ती, आता तिच्या नशिबानं झालं तसं. आता आता कुणाला दोष देणार?
नशीबच साथ देत नाही.
बसली बघा.
नशीबच गांडू, क्या करेगा पांडू.
हा. पांडू आता, पांडू आमचा काय सुद्धा करू शकत नाही बघा. पांडू आता शांत बसलाय आमचा पांडू. हे आता सामान भरायचं पांडू.
बरं की पिशव्यात बा मग.
पांडूचं आमच्या सामान आम्ही दावलं की सगळ्याला.
दाखवू दे की. मला तसलं फुल लावलं नाही ना तिथे.
लावलंय की अगं.
लावलं का?
मग कसलं गोडजार दिसतंय फुल.
फेरण लावली मी इथं टाकायला लागली.
तर मित्रांनो, तर चला आता आम्ही जातो बघा वसायला.
अगं, पडीस लाव. अगं, पडीस लाव.
आता मोठी धन झाली.
मग चला मित्रांनो, हिच्या हाताला तर पुसती आणि जाती. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तर सगळ्यांना बाय बाय.